Khed तालुक्यातील कोतवली येथील 761 ब या जमिनीत झालेल्या अतिक्रमणाविरोधात कोतवली गावचे नागरिक सुनील सखाराम जाधव यांनी महाराष्ट्र दिनी उपोषणाचा मार्ग अवलंबला. यावेळी त्यांनी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक हे कामात हलगर्जीपणा करत असल्याचा देखील आरोप केला. पाहूया नेमके काय म्हणालेत.
माझं नाव सुनील सखाराम जाधव, राहणार कोतोली हे भोईवाडीमध्ये. मी 18/2ला प्रथम अर्ज केलं होतं ग्रामपंचायतला आणि संबंधित वरती अधिकाऱ्यांना की माझ्या जमिनीमध्ये, माझी जमीन 761 ब ही माझ्या नावी जमीन असल्याकारणानं त्या जमिनीमधलं वास्तव्य बांधलेलं घर आहे ते अतिक्रममध्ये मोडत असल्याकारणाने तो अतिक्रम हटवावं हा माझा एकमेव मोठा उद्देश आहे त्याच्यामध्ये. आणि प्रामुख्याने बघायला तर ह्या ग्रामपंचायत कोतोलीमध्ये ग्रामसेवक याचं जे काय हलगर्जीपणा आहे, या ग्रामपंचायत कारभारामध्ये जो काय हलगर्जीपणा चाललेला आहे त्या हलगर्जीपणाचे मी प्रसाद मी आपल्याकडे ह्याच्याद्वारे टाकलेला आहे, व्हॉट्सअपद्वारे मी टाकलेला आहे. माझ्या मागण्या आमच्या त्याच्यामध्ये अशा आहेत, ग्रामसेवक हा कधीही वेळेवरती आपल्या ऑफिशियली कार्यालयामध्ये कधी आलेले माहीत नाही, चुकून आले तर एखाद तासभर असतात. कुठल्याही पत्राचं उत्तर मागितलं, माहिती अधिकाऱ्याला माहिती टाकली, अर्ज केले, कोणाला घरकुलचे जे काय यादी असते त्या यादीमधून नाव त्यांची डावलून नको त्यांची नावं टाकून अशा प्रकारचं हे ग्रामसेवकाचं उद्धटपणा इथे हे करत चाललेलं आहे. शासकीय नियमानुसार कुठल्याही ह्याला तो मानत नाही. अशा पद्धतीचे ह्याला कुठेतरी आळा बसावा आणि साध्या सामान्य नागरिकाला न्याय मिळावा आणि मलाही ह्या बाबतीत न्याय मिळावा यासाठी मी आज आमरण उपोषणाची भूमिका इथे पत्करलेली आहे.
नक्की जागेतील अतिक्रमणाचा विषय काय आहे?
अतिक्रमणाविषय म्हणजे 761 ब ही माझी जमीन आहे आणि ह्या जमिनीमध्ये अधिकृत एक घर बांधलेलं आहे. हे मनोहर पांडुरंग पडवळ यांनी जे घर बांधलेलं आहे ह्याची नोंद ग्रामपंचायतमध्ये कुठेही नाही आहे, त्यांच्याकडे कुठलाही सातबारा नाही आहे, त्यांच्याकडे कुठलाही पुरावा नाही आहे. जे काय ते माझ्या नावी आहे, सगळं माझ्या नावाचं असल्यानंतर मी ग्रामपंचायतला अर्ज केलेला आहे की बाबा हे घर अतिक्रममध्ये मोडतोय, हे ते अतिक्रम हटवावं. अतिक्रम हटवल्याशिवाय मी इथे उपोषण जागा सोडणार नाही.
आज तुम्ही उपोषणाला बसला आहात. आता वास्तविक पाहता ग्रामसेवक, सरपंच मॅडम, पोलीस पाटील यांच्या व्यतिरिक्त इतर कोणीही ग्रामपंचायत सदस्य इथे दिसत नाही आहे, कुठले अधिकारी अजून दिसत नाही आहेत.
नाही, ते येतील, आतमध्ये असतील, कुठे असतील, मी इथे बाहेर बसलेलो आहे, ते आतमध्ये कुठे वगैरे बसलेले असतील, त्यांच्या आसनावर असतील, ते येतील, मला भेट देतील, द्यायची वाटलं त्यांना देतील. माझं उपोषण सोडूसं वाटलं त्यांना, वाटतं की बाबा या बाबतीचा कुठेतरी जीव जाऊ नये, त्याला जगवावं अशा वाटलं ते येतील, माझे संमत करून जातील.
तुम्ही ज्या घराच्या संदर्भात उपोषणाला बसला आहात त्या घराची कर आकारणी देखील ग्रामपंचायत करत आहे आणि तुम्ही एकीकडे ते अनधिकृत आहेत म्हणून सांगत आहात, तर कसं काय?
काय बोलायचं तात्पर्य म्हणजे असं आहे, ज्या माझ्या जमिनीमध्ये 761 बोले मनोहर पांडुरंग पडवळ यांचे निवासस्थान आहे, ते घर आहे, त्या घराचाही कर जो ग्रामपंचायत वसूल करते, पण ग्रामपंचायतीला जो अधिकार आहे, ग्रामपंचायत एखादा वास्तव्य उभे करायचे असेल त्याला ग्रामपंचायतमध्ये ठरावाची प्रत लागते, सातबारा जोडावा लागतो, त्या जमीन मालकाचा परवानगीपत्र जोडावं लागतं, प्रमाणपत्र जोडावं लागतं. अशा पद्धतीची कुठेही प्रकारची ह्या ग्रामपंचायतमध्ये नोंद घातलेली नाही आहे. डायरेक्ट ग्रामपंचायतनी त्याला कर वसूल करायची पावती ही फाडली जाते.
कोतवली ग्रामसेवकांनी आपल्यावर झालेले आरोप हे खोटे व बुरबुनियाद असून आपण सध्या सुरू असलेले उपोषण सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत असल्याचे स्पष्ट करत ग्रामपंचायतीमध्ये का गैरहजर असतो याचे कारण देखील माध्यमांशी बोलताना त्यांनी स्पष्ट केले.
गट क्रमांक 761 ब यांच्या या गट नंबरमधील घर क्रमांक 167 यामध्ये जो मनोहर पांडुरंग पडवळ यांचा जो घरासंदर्भात अतिक्रमणाचा विषय होता की मुळात हा घर बांधकाम झालेला 1999पासून असेसमेंटला शासकीय दप्तरी नोंद आहे आणि सदरच्या विषयासंदर्भात हिअरिंग लागली होती. संबंधित गटविकास अधिकारी यांच्यामार्फत विस्तार Khed पंचायत समिती Khed पाटील साहेब आले, त्यांनी हिअरिंग लावून संबंधित विषयाचा खुलासा केला. त्याप्रमाणे चौकशी अहवाल दिला. चौकशी अहवालाप्रमाणे आज उपोषणाच्या संदर्भातील जो काही पत्रामुळे ग्रामपंचायतीकडून तसं पत्र करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने ग्रामपंचायतीकडून लेखी सदरचा विषय हे अतिक्रमण हटवण्यासंदर्भात ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत येत नसल्याने संबंधित वरिष्ठ विभागाच्या आदेशानंतर ग्रामपंचायत त्या संदर्भात कारवाई करेल अशा संदर्भाचं पत्र आहे. तर त्यानुसार आम्ही संबंधित उपोषणकर्त्यास तसं पत्र देत आहोत. आणि ग्रामपंचायतीच्या किंवा ग्रामसेवकाच्या वेळ काढूपणाबद्दल आमच्या विषयात सदरचं मी आज माझ्याकडे Khed तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत वेरळ, त्यानंतर मूळ सज्जा आजगणी आणि अतिरिक्त सजा कोतवली अशा तीन पंचायती असल्यामुळे तिन्ही पंचायतीचा कार्यभार जास्त होत असल्यामुळे आणि वैयक्तिक शासनाचे मिटिंग, इतर कामं, सर्व योजना आणि रिपोर्टिंग या सर्व विषयामुळे थोडंसं त्यांना माझ्याकडून किंवा ग्रामपंचायतीकडून उत्तर देण्यासाठी थोडंसं वेळ गेला, परंतु आमच्याकडे काही डॉक्युमेंट्स उपलब्ध नसल्यामुळे, वेळेत नसल्यामुळे ते देता आले नव्हते. पण जेवढे डॉक्युमेंट आमच्याकडे ग्रामपंचायत संबंधित विषयासंदर्भात उपलब्ध आहेत त्यानुसार आपण त्यांना सर्व डॉक्युमेंट आपण उपलब्ध करून देतो आहे. आणि त्यानुसार त्यांच्या संबंधित विभागात म्हणजे संबंधित जे काय आहेत तक्रार अतिक्रमणकार आहेत मग त्यांना पण आपण ते पत्र काढतो आहे ग्रामपंचायतीकडून. पण आजपर्यंत वैयक्तिक या विषयासंदर्भात ग्रामसेवक म्हणून मी प्रशासनाचं काम केलेलं आहे. वैयक्तिक कोणत्याही विषयाशी माझा काही संबंध नाही आणि आपण आजपर्यंत या विषयासंदर्भात वेळ काढण्याचं जास्तीत जास्त थोडाफार डॉक्युमेंट उपलब्ध नसल्यामुळे देता आलेले नाहीत, पण उपलब्ध डॉक्युमेंट आपण देण्याचा त्यांना प्रयत्न करतो आहे.
आता उपोषणकर्त्यांची उपोषण सोडण्यासाठी काय कोणत्या
आता उपोषण सोडण्यासंदर्भात आपण संबंधित ज्यांची जी रास्त मागणी होती त्या रास्त मागणी संदर्भात त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे म्हणजे संबंधित त्यांना असं वाटतं की त्यांना जो काही घराची लांबी रुंदी आणि जेवढा त्यांचं बांधकाम झालेलं आहे त्याच्या पलीकडे त्यांना 5 फुटाच्या पेक्षा जास्त जागा त्यांनी म्हणजे घेता कामा नये, म्हणजे 5 फुटापेक्षा जास्त त्यांचा वावर नसला पाहिजे. इतर जागेमध्ये जर अतिक्रमण झाल्यास तात्काळ हटवण्याची कार्यवाही करण्यासंदर्भात ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार करावा असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानुसार आपण त्यांना लेखी पत्र आपण देतोय.
संबंधित उपोषणास कोणते अधिकारी भेट देणार आहेत?
उपोषण आज एक संबंधित अधिकाऱ्यांना फोनवर झालं बोलणं, पण आज योगेशदादाचा पण कार्यक्रम असल्यामुळे ते बाहेर होते आणि वैयक्तिक कामानिमित्त Khed तालुक्याच्या बाहेर असल्यामुळं सध्या तरी उपोषण स्थळी येणं होणार नाही. साहेबांचं म्हणणं झालं की तुम्ही ग्रामपंचायत त्यांना हवं म्हणजे त्या पद्धतीनं म्हणणं असल्याचं लेखी पत्र द्या, आम्ही नंतर काही विषय असतील तर त्यांना आपण भेटून त्यांचं समाधान व्यक्त ग्रामपंचायत समितीमार्फत केलं जाईल.